कुठलाही व्यवसाय चालू करताना कर्ज घेतलं पाहिजे का, का स्वतःच्या पैशाने व्यवसाय केला पाहिजे? बिझनेस कोणी करायला पाहिजे?
रिस्क टेकिंग ॲबिलिटी तुमच्याकडे पाहिजे. रिस्क घ्यावा लागते, रिस्क शिवाय काही होत नाही.
बऱ्याचदा व्यवसाय सुरू होतो पण काही दिवसांनी अडचणी येतात, 4-6 महिन्यांनी, वर्षभराने, आणि तो बंद पडतो. मग अपयशी ठरलेल्यांनी पुढं कसं करायचं? तो व्यवसाय स्टार्टअप पुढं त्यांनी कसं स्वतःला उचलायचं, उभं करायचं?
दोनच कारण बिझनेस फेल व्हायचे किंवा तुम्हाला जे एक्सपेक्टेड रेव्हेन्यू आहे, टार्गेट आहे, दोन मेजर कारण आहेत. एक कारण,
आयडिया महत्वाची का एक्झिक्युशन?
प्रत्येक व्यक्तीला जॉबमध्ये असेल तर कसं त्याच्यामध्ये त्याला वर्षामध्ये कमीत कमी करोड म्हणजे नाही करोडपती बनायचे आहे किंवा करोडोचे बिल्ड करायचे आयडिया, 4-5 आयडिया तरी येतात. किती टक्के युज करतात लोक? 1 किंवा 2% एक्झिक्यूट करतात. एक्झिक्युशन खूप इम्पॉर्टंट आहे.
ओयोची सुरुवात जवळपास अग्रवालांनी 21व्या वर्षी केली आणि KFC पार 65व्या वर्षानंतर सुरू झाली. मग खरी स्टार्टअपची योग्य वेळ कोणती? आता व्यवसायात जनरली जर पाहिलं भारतामध्ये तर सिंधी समाज आहे, मारवाडी समाज आहे, गुजराती समाज आहे किंवा पारसी समाज आहे, पुढे आहेत. ही कम्युनिटी काय विचार करते, ही सोच कोणती आहे आणि आपण तशी काय सोच करायला पाहिजे की आपण कुठेतरी व्यवसायात सक्सेस होऊ?
याच्यामध्ये एक गोष्ट मी ऑब्झर्व केली, त्यांच्यामध्ये म्हणतो ना इनहेरिटन्सी, म्हणजे आपण म्हणतो ना लेगेसी, की मागच्या पिढीने पुढच्या पिढीला, पिढ्याने पिढ्या तेच लोक बिझनेस करत असतात. तर याच्यामध्ये या लोकांचा
तर व्यवसाय सुरू करतो माणूस, पण समाजाचा आणि परिवाराचा एक प्रेशर असतो, दबाव असतो की फॅमिलीतूनच विरोध होतो. तर मग ह्याला टॅकल कसं करायचं? खर्चाचा आणि गुंतवणुकीचे ताळमेळ कसा बसवला पाहिजे?
सगळा खेळ हा तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगचा आणि इंटेलिजन्सचा आहे. हा तुम्हाला खेळता आला तर तुम्ही जिंकणार, हा खेळता नाही आला तर माणूस पर्सनल लाईफमध्ये पण फेल होतो आणि बिझनेसमध्ये पण फेल होतो.
ब्रँड म्हणून डेव्हलप होण्यासाठी काय काय गोष्टी केल्या पाहिजेत?